श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आम्ही आलेलो आहोत पिंपरी चिंचवडमध्ये असणारे श्री मोरया गोसावीचं मंदिर पाहण्यासाठी. एवढे वर्ष पुण्यात काढले तरी हे मंदिर अजून मी पाहिलं नव्हतं. म्हटलं एकदा भेट घ्यावी या मंदिराची आणि हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी काढणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही इथं आलो, इथं चप्पल स्टँड आहे, ते काढली चप्पल वगैरे काढून घेतली तिथं. त्यानंतर इथून थोडंसं खाली उतरायला लागते आणि नंतर ते मंदिर आहे. मंदिराचा परिसर छोटासाच आहे पण खूप सुंदर आणि नीटनेटका ठेवलेला आहे आणि स्वच्छता पण आहे बऱ्यापैकी. इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. इथून आतमध्ये गेल्यानंतर मंदिरात आम्ही दर्शन घेतलं. हे मंदिराच्या आतमधल्या भिंतींवरती काही फोटो होते, तेही फोटो घेतले मी. मस्त दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. ते बाकीचे देव पण आहेत तिथे, त्यांचंही दर्शन घेतलं. त्यानंतर इथं शंकराची पिंड आहेत, दोन शंकराच्या पिंडी आहेत. खूप जुनं मंदिर आहे हे. हे मंदिराच्या बाहेरची भिंत आहे, त्याच्यावरती काढलेलं आहे हे. आणि असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.
बघते.